शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. मागील व्हिडिओमध्ये आपण इयत्ता चौथीच्या स्कॉलरशिपमधील गणित या विषयासंदर्भात पहिला जो घटक आहे संख्याज्ञान, त्यामधील पहिला उपघटक म्हणजे आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हांचे वाचन व लेखन हा समजावून घेतला आणि त्याचबरोबर स्पर्धा परीक्षेत कशा प्रकारचे प्रश्न विचारले जाऊ शकतात त्यावर देखील आपण चर्चा केलेली आहे. तो तुम्हाला व्यवस्थित समजला असेलच. आज आपण दुसरा जो उपघटक आहे तो म्हणजे पाच अंकापर्यंतच्या संख्यांचे वाचन व लेखन हा समजावून घेणार आहोत. आणि त्याचबरोबर या पण उपघटकावर आपल्या परीक्षेमध्ये कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातील त्यावर सुद्धा विचार करणार आहोत. या प्रत्येक प्रकारच्या प्रश्न प्रकारासारखेच पाच पाच प्रश्न तुम्हाला मनाने सुद्धा तयार करता यायला पाहिजेत, म्हणजे ते सोडवत असताना तुमचा जास्तीत जास्त सराव होईल आणि परीक्षेच्या दृष्टिकोनातून तुमची अतिशय चांगली तयारी होईल. चला तर मग या घटकाला आपण सुरुवात करूया. पहा, जेव्हा आपण पाच अंकापर्यंतच्या संख्यांचे वाचन हा विचार करतो तेव्हा आपल्याला त्या संख्येतील अंकांची स्थानं माहीत असणं गरजेचं आहे. म्हणजे पहा, या ठिकाणी इथे मी एक एक अंकी संख्या घेते, ही आहे पाच. या पाचचं स्थान काय आहे तर हे पाच सुट्टे आहेत, म्हणजेच हे पाच आहे एकक, नाही का? आता आपण जर एक दोन अंकी संख्या घेतली ती म्हणजे सव्वीस, तर या सव्वीसमध्ये दोन अंक आहेत, सहा आणि दोन. मग या सहाचं स्थान झालं एकक आणि दोनचं झालं दशक. आता आपण एक तीन अंकी संख्या घेऊया, तीनशे सदुसष्ट. या ठिकाणी एक दोन तीन संख्या आहेत आणि मग यांची स्थानं काय आहेत तर हे सात आहे एकक, हे आहे दशक आणि हे आहे शतक. तीन हे शतकाच्या घरात असल्यामुळं त्याला आपण तीनशे असं म्हणतो आणि दशक आणि एकक चा जो अंक आहे ते दोन्ही अंक मिळून आपण त्यांचं एकत्रित वाचन करतो. सहावर सात किंवा साठ आणि सहा सदुसष्ट, म्हणून ही संख्या झाली तीनशे सदुसष्ट. आता आपण एक चार अंकी संख्या घेऊया. आता यांची स्थानं आपण लिहूया, प्रत्येक अंकाचं स्थान लिहूया. सात आहे एकक, सहा आहे दशक, पाच आहे शतक आणि चार आहे हजार. एकक, दशक, शतक, हजार. आता आपण यांचं वाचन करूया. हे चार कोणाच्या घरात आहे? हजाराच्या, म्हणून याला म्हणायचं चार हजार. आणि तीन अंकी संख्याचं वाचन आता आपण इथे पाहिलंय, तरी चार हजाराच्या नंतर ही तीन अंकी संख्या राहिलेली आहे. पाच आहे शतकाच्या घरात म्हणून पाचशे आणि सहा आणि सात दोघांचं एकत्रित वाचन करणार आपण, म्हणजे सदुसष्ट. चार हजार पाचशे सदुसष्ट असं या संख्येचं वाचन झालेलं आहे. पहा, एक अंकी, दोन अंकी, तीन अंकी, चार अंकी संख्यांपर्यंत आपण वाचन शिकलो. आता आपण एक पाच अंकी संख्या घेऊया. ही आहे एक पाच अंकी संख्या. आता या संख्येमधील प्रत्येक अंकाची स्थानं आपण लिहूया. तीन आहे एकक, चार आहे दशक, आठ आहे शतक, सात हजाराच्या घरात आहे आणि हे नऊ दस हजाराच्या घरात आहे. तर ही जी घरं आहेत म्हणजे अंकांची स्थानं आहेत, ती आपल्याला त्यांचा क्रम व्यवस्थित प्रकारे माहीत असणं हे संख्या वाचनासाठी खूप गरजेचं आहे. एकक, दशक, शतक, हजार आणि दस हजार. आता आपल्याला या पाच अंकी संख्येचं वाचन करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की हे दश हजार आणि हजार या दोघांचंही आपल्याला एकत्रित वाचन करायचंय. म्हणजे नऊ दश हजार आणि सात हजार असं सुट्ट सुट्ट वाचन न करता नऊ आणि सात या दोन संख्यांनी त-, दोन अंकांनी तयार झाली संख्या सत्त्याण्णव. त्याच्यामुळे ह्याला एकत्रित आपल्याला वाचायचं आहे सत्त्याण्णव. आणि ह्याच्या सातचं जे घर आहे हजार, म्हणून याला म्हणायचं सत्त्याण्णव हजार. म्हणजे या दोन अंकांनी जी संख्या बनते त्या संख्येच्या एककचा जो घर आहे ते घर म्हणजे शेवटच्या आकड्याचं घर. नवावर सात सत्त्याण्णव, सातचं घर आहे हजार म्हणून हजार, याला म्हणायचं आता सत्त्याण्णव हजार. आणि तीन अंकी संख्येचं वाचन तर आपण यापूर्वी शिकलेलोच आहोत. हे आठ आहे शतकाच्या घरात म्हणून आठ शे आणि पुन्हा हे चार आणि तीन चं एकत्रित वाचन त्रेचाळीस. अशा प्रकारे या संख्येचं वाचन झालं सत्त्याण्णव हजार आठशे त्रेचाळीस. आपण अजून एक अशी संख्या घेऊया आणि तिचं वाचन करूया. पहा, आणि पुन्हा एकदा या संख्येतील प्रत्येक अंकाची स्थानं लिहूया. एकक, दशक, शतक, हजार आणि दस हजार. आता आपल्याला दस हजार आणि हजार या दोघांनी मिळून संख्या तयार झाली पंचेचाळीस.
या पंचेचाळीसचा एकक कोण आहे? पाच. या पाचचं घर आहे हजार, म्हणजे झाली ही संख्या पंचेचाळीस हजार. त्यानंतर पुढे आहे नऊ. नऊ कुणाच्या घरात आहे? शतकाच्या, म्हणून त्याला म्हणायचं नऊ शे. आणि त्यानंतर हे आठ आणि पाच दोघांनी मिळून तयार झाली संख्या पंच्याऐंशी. आणि म्हणून या पाच अंकी संख्येचं वाचन काय होईल? पंचेचाळीस हजार नऊशे पंच्याऐंशी. तर ह्या अशा प्रकारे संख्या आणि त्यांचं वाचन, किंवा जर आपल्याला अक्षरामध्ये संख्या वाचन दिलं असेल तर त्यापासून संख्या सुद्धा तयार करता यायला हवी. जसं की पाहूया आपण. पहा, इथे आपल्याला एक संख्या दिलेली आहे आणि ती संख्या अक्षरात कशी लिहाल असं आपल्याला विचारलेलं आहे आणि चार पर्याय देखील दिलेले आहेत. मग ती संख्या आधी आपण लिहून घेऊया आणि तिचं अक्षरामध्ये वाचन कसं करता येईल ते पाहूया आणि योग्य पर्याय शोधूया. संख्या आहे, आता या संख्येच्या अंकातली आपण स्थानं पाहूया. एकक, दशक, शतक, हजार आणि दस हजार. आणि आपण पाहिलं की दस हजार आणि हजारांनी मिळून होणाऱ्या संख्येचं वाचन झालं त्रेपन्न. तीनच्या घर आहे हजार, म्हणून हे झालं त्रेपन्न हजार. त्यानंतर पुढे आहे चार, चार आहे शतकाच्या घरात म्हणून चारशे. आणि त्यानंतर दशकाचं घर रिकामं आहे म्हणून आपल्याला त्याचं वाचन करता येणार नाही. मग आपण एककाच्या घरातल्या अंकाचं वाचन करू सहा, म्हणून ते झालं त्रेपन्न हजार चारशे सहा. मग हा असा पर्याय कुठे आहे? पहिला पर्याय आहे त्रेपन्न चार शून्य सहा, दुसरा आहे त्रेपन्न सेहेचाळीस, तिसरा आहे त्रेपन्न हजार चारशे सहा. म्हणजे आपला हा तिसरा पर्याय बरोबर आपल्याला सापडला. मग आपण काय करणार, हे जे चार वर्तुळ दिलेले आहेत एक, दोन, तीन आणि चार, या चार मधलं तिसरं उत्तर म्हणजे तिसरा पर्याय आपला बरोबर आहे, म्हणून तिसरं गोल आपण व्यवस्थित रंगवणार आहोत. गोल रंगवताना काळजी ही घ्यायची की आपला गोल हा मध्यभागी तर व्यवस्थित रंगला गेला पाहिजे, परंतु तो बाहेर येता कामा नये. परीक्षेतील वर्तुळ रंगवणं सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. जेवढं उत्तर काढणं महत्त्वाचं आहे तेवढंच परीक्षेमध्ये आपल्याला उत्तरपत्रिकेतील वर्तुळ रंगवता येणं सुद्धा गरजेचं आहे. तर योग्य उत्तर काढणं आणि वर्तुळ रंगवणं या दोन्ही गोष्टीचा सराव आपल्याला करायचा आहे. चला, आता आपलं दुसरं गणित आहे, एका संख्येच्या शतक स्थानी पाच, एकक स्थानी चार, दशहजार स्थानी सात हा अंक असल्यास ती संख्या अक्षरात कशी लिहाल. चला आपण ही गणित सोडवूया. काय करायचंय, पहिल्यांदा या संख्येची स्थानं दिलेली आहेत, आपण अगदी दशहजार स्थानापर्यंतची स्थानं इथं लिहून घेऊया. एकक, दशक, शतक, हजार आणि दस हजार. आता काय सांगितलंय, शतक स्थानी आहे पाच, म्हणजे शतकाच्या घरात आलं पाच, एकक स्थानी आहे चार म्हणून एककाच्या घरात लिहिलं चार, दशहजारच्या घरात आहे सात, ते पण आपण लिहून घेऊया. आणि मग ती संख्या आपल्याला अक्षरामध्ये लिहायची आहे की अंकात लिहायची आहे? हां, ती संख्या अक्षरात लिहायची आहे. पण इथे काही घरं रिकामी आहेत, मग आपण मागेच पाहिलं की जी घरं रिकामी आहेत त्या घरामध्ये आपल्याला लिहायचं आहे शून्य, म्हणून आपण इथे शून्य घेऊया, इथे शून्य घेऊया. ही संख्या आपली तयार झाली. मग आता तिचं आपण वाचन करूया, म्हणजे ती संख्या अक्षरामध्ये होईल. तर सात आणि शून्य मिळून झालं सत्तर हजार, नाही का. त्यानंतर हे पाच आहे शतकाच्या घरात म्हणून पाचशे, दशकाचं घर रिकामं आहे कारण तिथे शून्य आहे. मग पुढचं वाचन करूया, चार, आपली संख्या झाली सत्तर हजार पाचशे चार. तर हा पर्याय आहे आपला पहिलाच, त्यामुळे पहिलं उत्तर आपलं बरोबर आहे. आता आपण तिसरा प्रश्न समजावून घेऊया. त्र्याऐंशी हजार पाचशे दोन ही संख्या अंकात लिहा. पहा, त्र्याऐंशी हजार पाचशे दोन ही संख्या आपल्याला अक्षरात लिहायची आहे, सॉरी अंकात लिहायची आहे. मग तिची आपण आधी स्थानं मांडून घेऊया. एकक, दशक, शतक, हजार, दस हजार. आता सुरुवातीला आपल्याला लिहायचं आहे त्र्याऐंशी हजार, म्हणजे दस हजार आणि हजारच्या घराने मिळून त्र्याऐंशी होणार आहे. हे झालं आठावर तीन त्र्याऐंशी. त्यानंतर पाचशे म्हणजे शतकाच्या घरात आहे पाच, म्हणून ते झालं पाचशे. आणि पुढे आहे दोन, दोन म्हणजे एककाच्या घरातलं दोन, मग दशकाचं घर रिकामं आहे म्हणजेच तिथं आपण काय देऊया शून्य. आणि अशा प्रकारे हजार आणि शतकाच्या मध्ये आपण एक कॉमा दिला, आपली संख्या तयार झाली त्र्याऐंशी हजार पाचशे दोन. तर ही संख्या, हा पर्याय कुठे आहे, आपला पर्याय क्रमांक दोन हा बरोबर आहे, ते आपल्याला सापडलेलं आहे. चला आता आपला चौथा प्रश्न आपण समजून घेऊया.
सत्त्याण्णव हजार पाचशे त्रेचाळीस या संख्येत दश हजार, शतक व एकक स्थानावर असणारे अंक अनुक्रमे पुढील प्रमाणे आहेत. बघा, ही संख्या आहे आपली सत्त्याण्णव हजार पाचशे त्रेचाळीस आणि या संख्येत सांगितले आपल्याला दश हजारचा अंक, शतकचा आणि एककचा. पहा, आपण आपण त्यांची स्थानं लिहूया. एकक, दशक, शतक, हजार आणि दस हजार. आता आपल्याला पहिले कोणता शोधायचा आहे? दश हजारचा. दश हजारला कोण आलं? नऊ. त्यानंतर शतक, शतकाला आलं पाच आणि त्यानंतर एकक, एककावर आहे तीन. पहा, इथे अनुक्रमे हा जो शब्द वापरलेला आहे तो खूप महत्त्वाचा आहे. अनुक्रमे म्हणजे त्यांनी जो क्रम आपल्याला सांगितलेला असतो त्याच क्रमाने त्या अंकांची मांडणी आपल्याला करायची असते. त्यांनी सुरुवातीला दश हजार सांगितलंय, त्यानंतर शतक सांगितलंय आणि मग एकक सांगितलंय. तसंच आपण दश हजार, शतक आणि एकक अशी मांडणी करून घेतलेली आहे. अनुक्रमे हा शब्द पाहून आपल्याला त्या योग्य क्रमानंच त्यांची मांडणी करून उत्तर शोधावं लागतं. ते आपल्याला पहिल्या पर्यायामध्ये मिळालेलं आहे. चला, आता आपला पाचवा प्रश्न आपण समजून घेऊया. सर्वात मोठ्या पाच अंकी संख्येत सर्वात लहान दोन अंकी संख्या मिळवल्यास येणारे उत्तर. आपण पाहूया सर्वात मोठी पाच अंकी संख्या कोणती, हे आपल्याला लक्ष करून काढावं लागेल. सर्वात मोठी पाच अंकी संख्या म्हणजे पहा, सर्वात मोठी एक अंकी संख्या आहे नऊ, नऊच्या नंतर दहा, म्हणजे तिथून दोन अंकी संख्या सुरू होतात. नऊ पर्यंतच एक अंकी संख्या आहे. दोन अंकी संख्यांचा विचार केला तर नव्याण्णव पर्यंतच दोन अंकी संख्या आहे. नव्याण्णव नंतर शंभर ही तीन अंकी संख्या सुरू होते. तसंच तीन अंकी संख्येचा विचार केला तर नऊशे नव्याण्णव ही तीन अंकी सगळ्यात मोठी संख्या आहे. त्याच्यानंतर एक हजार म्हणजे त्याच्यामध्ये चार अंक येतात, म्हणजे चार अंकी संख्या सुरू होते. म्हणजे तुमच्या लक्षात आलंच असेल की एक अंकी मोठी संख्या नऊ, दोन अंकी मोठी संख्या नव्याण्णव, तीन अंकी मोठ्यात मोठी संख्या नऊशे नव्याण्णव. तसं आपल्याला पाच अंकी सगळ्यात मोठी संख्या शोधायची आहे, म्हणजे ती असेल पाच वेळेस नऊ. जितक्या अंकी मोठी संख्या विचारली तितक्या वेळेस नऊ हा अंक लिहिला की मोठ्यात मोठी तेवढ्या अंकी संख्या मिळते. म्हणजे सर्वात मोठी पाच अंकी संख्या आपल्याला मिळाली नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव. त्यानंतर आपल्याला काय सांगितलंय, या संख्येत सर्वात लहान दोन अंकी संख्या मिळवायची आहे. तर सर्वात लहान दोन अंकी संख्या कोणती आहे? आताच आपण विचार केला होता की नऊ ही सर्वात मोठी एक अंकी संख्या आहे आणि नऊ नंतर येतं दहा. दहा ही दोन अंकी संख्या आहे, पण दहा पेक्षा छोटी दोन अंकी संख्या आपल्याला मिळू शकत नाही, कारण दो दहा हीच सगळ्यात मोठी दोन अंकी संख्या आहे. म्हणून सगळं सर्वात लहान दोन अंकी संख्या झाली दहा. आणि या सर्वात मोठ्या पाच अंकी संख्येत ही सर्वात लहान दोन अंकी संख्या आपल्याला मिसळायची आहे. मिसळणे म्हणजे इथे आपल्याला करायची आहे बेरजेची क्रिया, म्हणून या दोन संख्येची आपल्याला करायची आहे बेरीज. नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव अधिक दहा, नऊ मध्ये शून्य मिसळलं नऊ, नऊ आणि एक दहा, हातचा आला एक, नऊ आणि एक दहा, पुन्हा हातचा आला एक, नऊ आणि एक दहा, हातचा आला एक, नऊ आणि एक दहा. आणि आपण नंतर एकक दशक शतक नंतर कॉमा देऊया आणि नंतर दोन अंकानंतर कॉमा देऊया. तर ही संख्या आपल्याला मिळाली. या संख्येचा पर्याय आपण शोधूया, कुठे आहे? तो आहे पर्याय क्रमांक चार. तर अशा प्रकारे आपल्याला संख्यांचं वाचन फक्त येऊन गरजेचं नाही, तर दिलेल्या सूचनेनुसार आपल्याला संख्या तयार करता आली पाहिजे आणि त्याच तयार केलेल्या संख्यांवर कोणती क्रिया सांगितलेली आहे ती देखील करता आली पाहिजे. म्हणजे आपल्याला काय दिलंय, काय विचारलंय आणि मग त्यानुसार काय करावं लागेल या तिन्ही गोष्टींचा विचार करता आला की गणिताची योग्य उकल होऊ शकते. चला आता आपण पुढच्या प्रश्नाकडे वळूया. सर्वात मोठ्या चार अंकी संख्येचे वाचन कसे कराल? पहा, सर्वात मोठी चार अंकी संख्या आपल्याला शोधायची आहे आणि तिचं करायचं आहे वाचन. आताच आपण पाहिलं की सर्वात मोठी संख्या कशी शोधायची. जितक्या अंकी सर्वात मोठी संख्या सांगितली आहे तितक्या वेळेस आपल्याला नऊ लिहायचं आहे. इथे सांगितले चार अंकी, म्हणून आपल्याला चार वेळेस नऊ लिहायचं आहे. एक, दोन, तीन, चार. परंतु आता या संख्येचं आपल्याला वाचन सुद्धा करता येणं गरजेचं आहे. एकक, दशक, शतक आणि हे नऊ आलं हजाराच्या घरात, म्हणून ह्याला म्हणायचं नऊ हजार. त्यानंतरचे हे जे घर आहे ते आहे शतकाचं, म्हणून हे झालं नऊशे. आणि एकक आणि दशकाने मिळून तयार झालेल्या संख्येचं एकत्रित वाचन आपण करूया, ते झालं नव्याण्णव.
आणि मग हा पर्याय कुठे आहे नऊ हजार नऊशे नव्याण्णव? तर तो पहा पहिलाच पर्याय आपल्याला भेटला, म्हणजे सहाव्या प्रश्नाचं पहिलाच पर्याय योग्य आहे, ते उत्तर आपल्याला रंगवावं लागेल. आता आपला पुढचा प्रश्न आपण पाहूया. एका पाच अंकी संख्येत दश हजार स्थानी चार हा अंक असून उर्वरित सर्व स्थानांवर शून्य हा अंक आहे, तर ती संख्या कोणती? चला आपण सुरुवातीला पाच अंकी संख्या आहेत म्हणजे एक, दोन, तीन, चार आणि पाच, पाच अंकी संख्या आहे, त्यांची आपण स्थान पण लिहून घेऊया. एकक, दशक, शतक, हजार आणि दस हजार. सांगितलंय काय की दश हजार स्थानी चार हा अंक आहे, मग ह्या दश हजाराच्या घरात आपण चार लिहूया. पुढे काय सांगितलंय? उर्वरित. उर्वरित या शब्दाचा अर्थ आहे उरलेल्या. उर्वरित सर्व स्थानांवर म्हणजे उरलेल्या सगळ्या स्थानांवर सगळ्या ठिकाणी शून्य हा अंक आहे, म्हणजे उरलेल्या सगळ्या घरात आपण एक, दोन, तीन, चार शून्य देऊया. तर या संख्येचं वाचन आपण कसं करणार आहोत? ही आहे दश हजार आणि हजारने मिळून झालं चाळीस, पुढे तर आपल्याला काहीच नाहीये, म्हणजे चाळीस हजार ही संख्या तयार झालेली आहे. संख्या कुठे आहे पहा, पर्याय क्रमांक चार मध्ये आपल्याला ती मिळून जाईल, म्हणून पर्याय क्रमांक चार हे आपलं योग्य उत्तर आहे. त्यानंतर आपण पाहूया आठवा प्रश्न. आपल्या आठव्या प्रश्नामध्ये आहे सत्याहत्तर हजार नऊशे पंचावन्न. सत्याहत्तर हजार नऊशे पंचावन्न या संख्येनंतर येणारी क्रमिक संख्या कोणती? संख्येनंतर येणारी क्रमिक संख्या म्हणजे पुढची संख्या, जसे की दोनच्या नंतर तीन, पंधराच्या नंतर सोळा, अठ्ठावीसच्या नंतर एकोणतीस, शंभरच्या नंतर एकशे एक, एकशे पंधराच्या नंतर एकशे सोळा, ह्या नंतर येणाऱ्या संख्या आहेत. याला म्हणायचं नंतर येणारी क्रमिक संख्या, म्हणजे क्रमाने नंतर येणारी संख्या. आपल्याला या संख्येच्या नंतरची संख्या शोधायची, म्हणजे पहिल्यांदा अक्षरामध्ये लिहिलेली संख्या आपल्याला अंकामध्ये लिहिता आली पाहिजे. सत्याहत्तर हजार म्हणजे दश हजार आणि हजार या दोन स्थानांवर मिळून सत्याहत्तर हा अंक आहे. हे झाले सत्याहत्तर हजार. त्यानंतर शतकाच्या घरात कोण आहे? नऊशे, सत्याहत्तर हजार नऊशे आणि दशक आणि एकक मिळून काय तयार झाले? पंचावन्न.
ही संख्या तयार झाली सत्याहत्तर हजार नऊशे पंचावन्न. याच्यानंतरची पुढची संख्या कशी शोधायची? तर पुढची संख्या म्हणजे एक मिसळून येणारी संख्या. जसं की दोनमध्ये एक मिसळलं की तीन येते, पंधरामध्ये एक मिसळलं की सोळा येणार आहे. तसं या सत्याहत्तर हजार नऊशे पंचावन्नमध्ये एक मिसळलं की पुढची संख्या आपल्याला मिळणार आहे पाचानंतर एक सहा, पाचमध्ये एक मिसळलं सहा, पाच अशी पाच, नऊ अशी नऊ, सात आणि सात. तर ही संख्या तयार झाली आपली सत्याहत्तर हजार नऊशे पंचा पंचावन्नच्या नंतर छप्पन. बघा, थोडा विचार केला तर आपल्या लक्षात येईल की दशक एकक या अंकांनी मिळून बनलेल्या संख्येच्या नंतरची संख्या म्हणजे क्रमिक पुढची संख्या असते. पंचावन्नच्या नंतर छप्पन, म्हणून सत्याहत्तर हजार नऊशे पंचावन्न नंतर सत्याहत्तर हजार नऊशे छप्पन्न ही संख्या मिळाली. एक मिसळून आपल्याला ही संख्या पुढची संख्या मिळते. तर मागची संख्या विचारल्यावर आपल्याला काय करावं लागेल? तर ज्यावेळेस दिलेल्या संख्येच्या मागची संख्या काढायची असते त्यावेळेस आपल्याला त्या संख्येतून एक वजा करावं लागेल. एक मिसळलं की पुढची संख्या मिळते आणि एक वजा केलं की मागची संख्या मिळते. आणि आता आपला पुढचा प्रश्न आहे आठ दश हजार. आठ दश हजार बरोबर किती? पहा, आपण पुन्हा एकदा एकक, दशक, शतक, हजार आणि दशहजार ही घरं काढून घेतली आणि आठ कुणाच्या घरात आहे? दशहजारच्या घरात, म्हणून तिथं लिहिलं आठ. बाकीच्या घरांबद्दल आपल्याला काही सांगितलंय का? नाही, म्हणजे तिथे आहे शून्य. मग ती संख्या आपण अशा प्रकारे तयार केली. तर काय झाली ही संख्या? दश हजार आणि हजारांनी मिळून झालं ऐंशी आणि त्यानंतर पुढे शून्य आहे. ही संख्या तयार झाली ऐंशी हजार, नाही का? आणि मग हे उत्तर कुठं आहे? चौथा पर्याय. म्हणून आपल्याला आपलं योग्य उत्तर मिळालं चौथ्या पर्यायावर. त्यानंतर आता आपण आपला दहावा प्रश्न पाहूया. या ठिकाणी एक संख्या दिली आहे आपल्याला. या संख्येमागील क्रमिक संख्या कोणती? आताच आपण पाहिलं, पुढील संख्या काढायची असेल तर एक मिसळायचं आणि मागची संख्या काढायची असेल तर त्याच संख्येमधून एक वजा करायचं. म्हणजेच या संख्येतून आपण एक वजा करूया. तीन मधून एक कमी झालं, राहिलं दोन, चाराशे चार, साताशे सात, शून्याला शून्य, आठाला आठ, ऐंशी हजार सातशे बेचाळीस हे आपलं उत्तर आलं. आणि हे आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. तर अशा प्रकारे आपल्याला हे जे प्रश्न आहेत ते प्रश्न आपण कशा प्रकारे सोडवायचे, म्हणजेच पाच अंकांपर्यंतच्या संख्यांचं वाचन व लेखन हे आपल्याला करता येत असलं तरी त्या संख्या प्रकारावर किंवा घटकावर कशा प्रकारचे प्रश्न परीक्षेत पडतात हे आपण पाहिलं. तर हे जे आपण दहा वेगवेगळे प्रश्न पाहिले त्या प्रत्येक प्रश्नासारखे पाच पाच प्रश्न तुम्हाला स्वतःला तयार करता आले पाहिजेत आणि ते सोडवता आले पाहिजेत. म्हणजे या घटकावरचा तुमचा जास्तीत जास्त सराव होईल आणि हा घटक तुमचा पक्का होईल. कशाही प्रकारे प्रश्न विचारला तरी तो सोडवण्याचा आत्मविश्वास तुमच्यामध्ये निर्माण होईल आणि संपूर्ण मार्क तुमचे होतील. चला तर आता आपण इथेच थांबूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन घटकासह. तोपर्यंत अभ्यास करत राहा, सराव करा आणि अजून कुठल्या घटकावर व्हिडिओ बनवणं गरजेचं आहे ते मला कमेंट करून नक्की कळवा. आजचा सुद्धा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा मला कळवा. बाय.